दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान तिसऱ्या टप्प्यात विनायक राऊत साहेबांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही प्रचार करण्याच्या मोहिमेअंतर्गत जात असताना आम्हाला बरेच गावातनं पाणी टंचाईचा विषय लोकांकडनं ऐकायला आला. आज लोकांच्या गावागावात पाण्याची बोंब चालू आहे. आता हाच जिल्हा माननीय नारायण राणे यांनी त्यांच्या जिल्हामंत्री असताना टँकर मुक्त घोषित केला होता. आज जे काही पालकमंत्री आहेत, जिल्हा पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे त्याची जबाबदारीसुद्धा जाते, परंतु अशी काही परिस्थिती तिथे दिसत नाही. हे झालं जल, परंतु आता जीवन कसं आहे, जे विद्यार्थी आहेत त्यांचा शिक्षणाचा त्यांना काय दर्जा मिळतो आहे ह्याबाबत पण आता पालक त्यांची चर्चा करताना आम्हाला या प्रचार मोहिमेतून दिसत आहेत. ह्या ह्या जिल्ह्याचेच मंत्री एक शिक्षण मंत्री आहेत, परंतु त्यांनी शिक्षणाचा जो दर्जा घसरवला आहे त्यावरनं आज एक चिंतामन वा वातावरण सगळीकडे झालेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी बेरोजगार अव्वल दर्जाचे मुलं, ह्या ठिकाणी विद्वत्ता असलेली मुलं आपल्या बोर्डामध्ये नावं कमवत असतात, परंतु त्यांच्या हाताला काम नाही आहे. ठीक आहे, आम्हालाही राम हवा आहे, परंतु आता राम आलेला आहे, रामाला आपलं अस्तित्व मिळालेलं आहे, आता कामाला अस्तित्व मिळालं पाहिजे, बेरोजगारीचा दूर झाला पाहिजे. या तिन्ही आज राजापूरला मला वाटतं महायुतीची सभा आहे. आज राजापूर हे पवित्र, पूर्वी हा लोकसभा मतदारसंघ हा राजापूर मतदारसंघ ओळखला जायचा. गंगा राजापूरची आलेली आहे, त्या गंगेमध्ये हे जे तीन प्रश्नाचं पाप ह्या लोकांवर आहे तिथे जाऊन न्हावून धुतलं जाणार आहे का, एवढंच यांनी बघावं, एवढीच मी या ठिकाणी सांगेन. आणि लोक या सात मेला त्याचं उत्तर देतील ह्यांच्या या सगळ्या प्रश्नाचं, असं मला वाटतं. खासदार विनायक राऊत साहेब यांच्या निवडणूक प्रचार दरम्यान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे दुसऱ्या टप्प्यातील प्रचार मोहीम पूर्णत्वास नेलेली आहे. दोन दिवसापूर्वीच वैभववाडीत भरघोस प्रतिसाद मिळालेली सभा विनायक राऊत साहेबांच्या विचारांची उधळण करून झालेली आहे. आणि त्या सभेनंतर आता आम्ही तिसऱ्या टप्प्याच्या मतदारांपर्यंत, म्हणजे गेले पाच वर्षात केंद्र शासनाचं जे फेल्युअर आहे त्या बाबतीतचं प्रचार साहित्य घेऊन आम्ही मतदारांपर्यंत पोचत आहोत.
सुज्ञ मतदार आहेत, जाणते मतदार आहेत आणि ते ते पत्रकं वाचून आमच्याशी जेव्हा चर्चा करतात आणि खास करून कोकणाबाबत करतात. कोकणातला आता असा मूळ प्रश्न आहे, मे महिना, एप्रिल मेच्या आपण आता मध्यावर आहोत. एप्रिल संपत आला आहे, मे चालू होणार आहे. अजून पावसाळा कमीत कमी एक महिना आहे, परंतु आज अवस्था कोकणामध्ये सगळ्या गावागावात पाण्याचं जे दुर्भिक्ष दिसत आहे, पाण्यासाठी जे हाल अपेष्टा लोकांना करावी लागते, त्याचं एक फ्रस्ट्रेशन केंद्र सरकारच्या विरोधात आम्हाला दिसत आहे. आपल्या कोकणातील भाग असा आहे की विद्वत्त लोक स्वातंत्र्यपूर्वीपासून इथून निर्माण झाले आहेत. कोकणाचा वारसा विद्वत्तेचा आहे. कोकणाचा आत्ताचा रेकॉर्डसुद्धा शालेय परीक्षेत हा नेहमी अव्वल राहिलेला आहे. परंतु इथून शिकून पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यासमोर भविष्य पूर्ण अंधारात आहे. कोकणात कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदा गेले वीस पंचवीस तीस वर्ष ज्या कुटुंबाच्या हातामध्ये कोकणाने भावनेच्या भरात सत्ता सोपवली होती त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचे विकल्प उद्योगधंद्याचे, व्यवसायाचे, नोकरीचे त्यांना दिले गेले नाही. आज त्या गोष्टीचं फ्रस्ट्रेशन प्रत्येक मतदारांना आहे. प्रत्येक मतदार सांगतोय माझा मुलगा मुंबईला आहे, माझा मुलगा पुण्याला आहे, माझा मुलगा गोव्याला आहे, परदेशात आहे. कारण त्यांना त्याचा एक म्हणजे कोकणात वृद्धाश्रम झालेला आहे. कारण एकच की त्यांची मुलं आज त्यांच्यामुळे फक्त रोजगारी आणि बेरोजगारी इथे असल्यामुळे आणि रोजगारी मिळत नसल्यामुळे दूर आहेत. असं असताना या शिक्षणाचा त्यांना उपयोग आपल्या कोकणासाठी, भूमीसाठी करता आला नाही, आपल्या पालकांसाठी करता आला नाही, त्या दूर गेलेले आहेत. दुसरी गोष्ट, इकडच्या मध्ये जेव्हा जेव्हा साखर कारखाने असतील त्याच्यामध्ये विकासाच्या आड जे काही लोकप्रतिनिधी आले ते सगळ्यांना माहिती आहे. आता ह्या लोकप्रतिनिधींना विकास पुरुष कोणतरी आमचेच केसरकर साहेब बोलत असतील तर हे विकास पुरुष आहेत का भकास पुरुष आहेत ह्याच्याबद्दल जनता चांगलीच ओळखते. आणि जेव्हा कोकणाचा असा भकास होताना दिसतो तेव्हा नक्कीच मतदार कुठेतरी या बाबतीत नाराज झालेला आहे. त्यांना माहिती आहे कुठे मतदान करायचं आहे ते. केवळ हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व हे आता मला म्हणजे काय झालेलं आहे, भेकड हिंदुत्व झालेलं आहे. आता ते हिंदुत्व नुसतं बेगडी दाखवायचं, त्याच्यातनं खरंच हिंदू राष्ट्र जे आपले आहे त्या राष्ट्राची जी खरंच संपत्ती आहे म्हणजे ही तरुण, त्या तरुणांना इथे कुठे हाताला काम आहे का?
आज बघा, जेव्हा शेतीत तो राबण्याचा प्रयत्न करतो, त्या शेतीच्या शेत जी काय पिकं निर्माण होतात त्याला मूल्य मिळत आहेत का? आज ज्यावेळी काजू, आता खासदार साहेबांनी पण त्या दिवशी सांगितलं, काजू पूर्वी दीडशे रुपयाला विकला जायचा, तो आज एकशे आठला विकला जातो. लेबर राज झालेला आहे, कामगारांचा पगार इथे सुटत नाही आहे. व्यवसाय काय करायचा आहे तरुणासमोर आज अंधार आहे. असं असताना जेव्हा ते मतदान पेटीकडे किंवा ई व्ही एम मशीनकडे सात मेला जातील तेव्हा नक्कीच त्यांना ह्या कोकणाचं जर परिवर्तन पाहिजे आहे तर ते इथेच नव्हे पूर्ण केंद्र शासनात त्यांना परिवर्तन करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी सगळे लोक आता जागरूक झालेले आहेत, सुजाण झालेले आहेत आणि ते सात मेला खासदार विनायक राऊत साहेबांच्या मशाल या चिन्हावर खा कळ दाबून त्यांना भरघोस मतांनी, विक्रमी मतांनी निवडून देणार आहेत. आणि ह्या कोकणाच्या प्रश्नांचा उकल ही जनताच करणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.